हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण वन पीसची कटिंग कशी करायची हा व्हिडिओ पाहिला. आज आपण त्याच वन पीसची स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर मी इथे आता टॉप पार्टचं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट यांचं अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता इथे बॅक पार्टला मला चेन लावायची आहे, तर इथे मी चेन लावून घेत आहे. तर चेन लावण्यासाठी जेवढ्या उंचीची आपल्याला चेन लावायची तेवढी मार्किंग करायची आहे आणि चेन लावून घ्यायची आहे. त्याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवील. मी आता चेन लावून घेते आणि मग परत तुम्हाला भेटते. आता मी बॅक पार्टला चेन अटॅच करून घेतली आहे. आता आपण जे काही खाली फ्रंट पार्ट आणि टॉप पार्टसाठी जे साडीचं फ्रिल बनवणार होतो ते आता हे मी इथे बनवून घेत आहे. खालच्या पार्टला छोट्या छोट्या अशा प्लेट टाकून घ्यायच्यात आणि जेवढी आपली कमरेची लेंथ आहे तेवढ्या लेंथला मोजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक एक दीड दीड इंच तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या जास्त कापड असेल त्या पद्धतीने तुमच्या सुईनुसार तुम्ही प्लेट्स टाकून घ्या. मी इथे दीड दीड इंचाची प्लेट्स टाकलेली आहे. आता या प्लेट्स अशा पद्धतीने टाकायच्यात. आपण जे कटिंग केलेलं आहे कमरेचं अस्तरचं त्याच्या लेंथच्या बरोबर झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने टाकून घ्यायच्यात. कमी जास्त जर झाल्या तर नंतर आपण त्या ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. आता इथे जे अस्तरचं कटिंग करून ठेवलेलं आहे ते ओपन करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक पार्ट घ्यायचा आहे. आता पाहायचं आहे, एकदा चेक करायचं आहे की ज्या प्लेट्स आपण टाकलेल्या आहेत ना त्या या अस्तरच्या कटिंगच्या मापाच्या आहेत ना, कारण हे आपलं कमरेचं परफेक्ट माप आहे. आता बरोबर प्लेट्स आहे तेवढ्याच झाल्या आहेत. तर आता हे अस्तर या प्लेट्सच्या आतल्या बाजूने लावायचं आहे, कारण अस्तर आतल्या बाजूनेच लावलं जातं. तर अस्तरच्या आतल्या बाजूने, सॉरी, मेन जे साडीचं कापड आहे त्याच्या आतल्या बाजूने अस्तर अशा पद्धतीने एक अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन जोडून घ्यायचं आहे. आता इथे थोडं कमी झालं आहे तर आपण एक प्लेट्स उचलून घेऊया. पहा, अशा पद्धतीने जोडून झालं आहे. आता हा आपला फ्रंट पार्ट तयार झाला आहे. तर बॅक पार्टचंही सेम त्याच पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्यात आणि अस्तर आतल्या बाजूने ठेवून त्याला जोडून घ्यायचं आहे. चला तर आपण दोन्ही पार्ट रेडी झाल्यानंतर पुढे पाहूया.
आता इथे ड्रेससाठी फुगाबाही बनवली आहे, तर त्याचं स्टिचिंग करून घेऊया. फुगाबाहीचं कटिंग आणि स्टिचिंग याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तो तुम्ही पाहू शकता. तर आता मी ते ह्याचा पफ बनवून घेतला आहे आणि खालच्या बाजूने अशा पद्धतीने एकदा अर्धा इंच आणि पुन्हा एकदा अर्धा इंच अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे ही स्लीव्ज आपली तयार होईल. अशाच पद्धतीने आपण दुसरी स्लीव्ज पण तयार करून घेऊया. आता दोन्ही स्लीव्ज इथे बनवून झालेले आहे. या स्लीव्जला आपण फ्रंट आर्महोलचा जो आकार आहे तो स्टिचिंग करताना देणार आहोत. तर आता आपण इथे जे दोन्ही बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचं जे शोल्डर आहे ते जोडून घ्यायचं आहे. पहा, इथे मी शोल्डर दोन्ही याचं जोडून घेतलं आहे. आता आपण याला स्लीव्ज जोडणार आहोत. तर त्याआधी आपण थोडासा फ्रंट जो पार्ट आहे आर्महोल पार्ट त्याला थोडासा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याचं कटिंग करायचं आहे आणि मग ह्याचं स्टिचिंग करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. सेंटरला बरोबर बाही आर्महोलच्या सेंटरला ठेवायची आहे. स्लीव्जचा सेंटर पॉईंट आणि आर्महोलचा सेंटर पॉईंट एकमेकावर ठेवून बाही अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आधी एका बाजूने जोडायची आहे आणि मग दुसऱ्या बाजूने जोडायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता एका बाजूने बाही जोडून झाली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने जोडायची आहे. असं केल्यानंतर जो आपला फुगा आहे तो बरोबर सेंटरला येतो आणि स्लीव्ज खूप छान दिसते. मी ते स्लीव्जचं कापड थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं होतं. हे पहा, खूप छान असा फुगा आला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी स्लीव्ज पण जोडून घेऊया आणि मग भेटूया. पहा, इथे दोन्ही स्लीव्ज जोडून झाल्या आहेत. आता आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जो खालचा घेरचा पार्ट आहे तो आपण जोडून घेणार आहोत. त्याआधी फ्रंट पार्टला मी एक सेंटरला नॉच देऊन घेतला आहे, जेणेकरून आपण स्टिचिंग करताना कुठेही इकडे तिकडे होणार नाही. बरोबर सेंटरचा पॉईंट सेंटरला येईल आणि साईडचे पॉईंट साईडला येतील. त्या पद्धतीने मी इथे छोटासा नॉच देऊन घेतला आहे. आता आपण जे पॅटर्न बनवून तयार करून ठेवलेलं आहे खालचं, त्याला पण बरोबर सेंटरला नॉच द्यायचा आहे आणि हे दोन्ही सेंटर पॉईंट एकमेकावर अशा पद्धतीने ठेवून एक अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने पाहू शकता. आता दुसऱ्या बाजूनही पुन्हा त्याच सेंटर पॉईंटपासून शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता एक पार्ट आपला जोडून झालेला आहे, तर तो अशा पद्धतीने दिसेल. आता बॅक पार्टचंही स्टिचिंग करून घेऊया. बॅक पार्टलाही सेम त्याच पद्धतीने सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि सेंटर पॉईंटवर खालच्या पार्टचा सेंटर पॉईंट काढून एकमेकावर ठेवून स्टिचिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूचं पार्टचं स्टिचिंग करून झालेलं आहे. आता फिटिंग करून घ्यायची आहे. आता फिटिंग करताना आपण अगोदर फिटिंगचे मापे टाकून घ्यायचे आहेत. तर आता आपण जी चेस्ट साईज होती ती ठेवून एक्स्ट्राचं आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेलं होतं. तर दोन्ही बाजूने काय करायचं आहे, जे आपण 1.5-1.5 इंचाचं जे शिलाई मार्जिन सोडलं होतं त्याचं आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडेही 1.5 इंचाचं मार्किंग केलं आहे आणि इकडेही 1.5 इंचाचं मार्किंग केलं आहे. तर आता स्लीव्जचं आपण घेर पाहायचा आहे. तर आपला स्लीव्जचा जो काही दंड घेर होता तो 4.5 इंच होता. तर 4.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि त्यापुढे 1.5 इंचावर मार्किंग करून एक्स्ट्राचं जे कापड आहे ते नंतर कट करून घेतलं तरी चालतं. तर आपण 4.5 इंचावरती आता एक शिलाई मारून घ्यायची आणि ती 4.5 इंचाची शिलाई चेस्टमध्ये जे आपण 1.5 इंचाची जी शिलाई मार्जिन मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगपर्यंत आणायची आहे. आता तिथंपर्यंत आल्यानंतर तिथून खाली पण कमरेपर्यंत आपण 1.5-1.5 इंचच शिलाई मार्जिन सोडलेली होती, त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बरोबर ती शिलाई पुन्हा त्याच मार्किंगवर खाली कमरेपर्यंत घेऊन यायची आहे. आता इथे आल्यानंतर शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम आपण कमरेपर्यंत स्टिचिंग करून घेऊया. स्लीव्जला स्लीव्ज अशा पद्धतीने जॉईन करून मग मार्किंग करून आणि शिलाई मारून घ्यायची आहे. चेस्टमध्ये पण 1.5 इंचाची आणि कमरेमध्ये पण 1.5 इंचाचं जे मार्जिन आहे त्यावरतीच खाली शिलाई घ्यायची आहे. थोडं कमी जास्त झालं तर नंतर फिटिंग करून घ्यायची आहे, पण आता सध्या आपण हे फिटिंगची शिलाई मारणार आहोत. तर 1.5-1.5 इंचाचं मार्किंग केलं आहे आणि शिलाई बरोबर कमरेपर्यंत घेऊन शिलाई तिथेच लॉक करून घ्यायची आहे.
आता आपण जे साडीचं कापड आहे दोन पार्ट ते आपण अगोदर जोडून घेणार आहोत. तर साडीचे हे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने ठेवायचे ते एकमेकांवर आणि अगोदर जे साडीचं पार्ट आहे ते जोडून घ्यायचं आहे खालीपर्यंत. पाहू शकता हे पार्ट जोडून झाले आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने अगोदर साडीचे पार्ट जोडून घ्यायचे. आता साडीचे पार्ट जोडून झाल्यानंतर जे काही अस्तर आहे ते अशा पद्धतीने एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचं आहे. हे पहा, आता अस्तर जोडायचं आहे, पण अस्तर जोडताना साडीचा पार्ट आणि अस्तरचा पार्ट व्यवस्थित एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने खालच्या बाजूनं अस्तर, मध्ये साडीचा पार्ट आणि वरच्या बाजूने पुन्हा अस्तर अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. पुन्हा एकदा पहा, इकडच्या साईडने साडीचा पार्ट बरोबर दोन्ही अस्तरच्या मधोमध ठेवायचे आणि मग शिलाई मारून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने शिलाई मारून पूर्ण करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळावं यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता आपण इथं फिटिंगचं माप पहा, बरोबर आलेलं आहे. चेस्ट 34 इंच, कंबर 30 इंच. आता इथे आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई खालपर्यंत घ्यायची आहे, म्हणजे अर्ध्यापर्यंत घ्यायची आहे. आता जे 1.5 इंचाचं मार्किंग आहे तिथून अशा पद्धतीने खाली तिरकस घ्यायचं आहे, म्हणजे खालचा घेर पण कमी होत नाही आणि कमरेमध्ये फिटिंग पण छान होती. त्याआधी शिलाई मारताना आतलं जे साडीचं प्लेट्स आहेत त्या बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग शिलाई मारायची.
आता
ड्रेसचा खालचा जो घेर आहे त्याला तुम्ही पिको करू शकता किंवा तुम्ही शिलाई मशीनवरच टिप पण मारू शकता. पाहू शकता ते इथं फायनल असा लुक आला आहे. पहा किती छान असा वन पीस तयार झाला आहे.